ठाणे परिवहन विभागातर्फे नागरिकांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाधारित सेवा प्रणाली सुरू. ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती हेमांगिनी पाटील यांच्या नेतृत्वाखाली नागरिक व वाहनधारकांना पारदर्शक, तंत्रज्ञानाधारित आणि त्वरित सेवा मिळाव्यात या उद्देशाने ठाणे परिवहन विभागामार्फत ठाणे क्षेत्रासाठी विविध सेवा प्रणाली विकसित करण्यात आलेल्या आहेत. या नव्या प्रणालीमुळे ठाणे विभागातील रस्ते अपघात कमी होण्यास, कर महसूल वाढण्यास व वाहतूक व्यवस्थापन सुकर होण्यास मदत होईल. सदर सेवा प्रणाली ठाणे क्षेत्रात यशस्वी ठरल्यास ती राज्यभर वापरण्यात येईल, असे प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले आहे. आठ सप्टेंबरपासून ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय विविध नागरिकाभिमुख सेवा व प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला आहे. या सेवांमुळे वाहतूक व्यवस्थापन अधिक प्रभावी होणार असून वाहनधारक व प्रवाशांना मोठ्या प्रमाणात सोयी उपलब्ध होणार आहेत. नवनवीन सेवा व उपक्रम. Black Spot Alert System mobile application. Geo लोकेशनवर आधारित हे ॲप वाहनधारकांना रस्त्यावरील ब्लॅक स्पॉट्सबाबत पूर्वसूचना देतील. अपघात प्रवण क्षेत्रात चालक, प्रवासी यांना त्वरित माहिती मिळून अपघात टाळता येतील. विशेषतः या ॲपद्वारे महिलांनी वुमन हेल्पलाईन नंबर व आपत्कालीन ॲम्ब्युलन्स, पोलीस, फायर ब्रिगेड इत्यादी सेवांचा थेट वापर करता येईल. नागरिकांनी आठ शून्य आठ शून्य एक दोन नऊ आठ शून्य शून्य या क्रमांकावर व्हॉट्सअप ॲपद्वारे वाहनविषयक सेवा उपलब्ध होणार आहे. तसेच वाहन नोंदणी तपशील, कर भरणा, फिटनेस, परवाना, टॅक्स इत्यादी सेवांबाबत त्वरित माहिती मिळणार असून नागरिकांना वेळ व परिश्रम वाचवणारी ही जलद सेवा आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित लोकेशन ट्रॅकिंग सिस्टमद्वारे कर थकबाकीवर वाहनांचा मागोवा घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी या प्रणालीचा परिवहन विभागाला फायदा होईल. तसेच या प्रणाली अंतर्गत शहरातील विविध सीसीटीव्ही कॅमेऱ्याद्वारे माहिती संकलित करून वाहन शोध प्रक्रिया गतिमान करणे शक्य होणार आहे. या प्रणालीचा उपयोग करून वाहनधारकांनी वापरात नसलेल्या वाहनांची योग्य माहिती शासनाला देता यावी म्हणून लोकेशन बेस्ड ट्रॅकिंग सुविधा निर्माण करण्यात आली आहे. या सर्व सुविधा आर टी ओ ठाणे संवाद प्रणाली या एकाच डॅशबोर्डवर एकत्रित उपलब्ध करण्यात आल्या आहेत.